जय भीम नमो बुद्धाय स्वागत आहे भिकू ज्ञान ज्योती यूट्यूब चॅनलमध्ये जर तुम्ही सुद्धा आपल्या वर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका संपूर्ण व्हिडिओ पाहून आपले पुण्य संचित करा भोजनाचा तालुक्याचं भोजन लावलेलं आहे आपलं भोजन दहन करावं भोजन दहन करावं सर का तुला तिथं माग माग ही जी रांग आहे ही सेम आली पाहिजे हा हा तुम्हाला मग इथे एकामेकांच्या डिवाईड होतात आता जा जा आप आप जे बघा ज्या ज्या व्यक्तीने आपापल्या डोक्यावर शिवर घेतलं ना तर बुद्ध म्हणतात की जेव्हा केव्हा बुद्ध शासन जेव्हा उत्पन्न होतो किंवा जेव्हा बुद्ध जन्माला येतात तेव्हा तेव्हा त्या त्या व्यक्तीच्या अंगावर शिवर येत असते एखादे पुरुष असेल त्याने जर शिवर डोक्यावर घेतलं तर त्याच्या अंगावर शिवर येते पण एखाद्या उपासिकेने जर समजा शिवर जर घेत असतील तर कमीत कमी त्यांचा कमी जो जन्म आहे हा चांगल्या मध्ये होत असतो दुसरं ज्या ज्या व्यक्तींच्या हातात भिक्षापात्र आहे तर ते ते व्यक्ती अनेक जीवनामध्ये जेव्हा भिक्षू बनत असतात तेव्हा त्यांच्या हातात भिक्षापात्र येत असतात तर म्हणून बुद्ध म्हणतात की कोणी भिक्कू आले तर त्यांना चिवर दान पुन्हा भिक्षापात्र दान असं बत्खा दा पाणी पाणीदान व्यसज्ज दान आपण दायपुर्जा कर्म करून आपलं कुशल संपादित करता येते ठीक आहे तर दायिका उपासक तिथे या आणि बरोबर तुम्ही एका रांगेत तुम्ही बसले पाहिजे तुम्ही सुद्धा दोन दोन रांगेनी गुडघ्यावर बसा हा काही उपासून त्या करून या हा बस तीन रांग करा एका मागे सर एका मागे दुःख दान

उत्सर्ग करण्यासाठी तळसाईचा उपासक उपासिका पंचेंचे आदरणीय परमपूज्य ज्ञानज्योती महास्थवी व भिक्खू संघ या दानाचं अनुमोदन करणारा मग बोधिवृक्ष दान मग पठ्यपरिष्कार दान मग सहपरिष्कार दान आणि मग फलदान अशा पद्धतीने हा सुरू काही काही कोकणात शङ् इमं बुद्धबिम्बं भिखुसङ्गे ऊजे मा ऊजे मा ऊजे मा इदं मे पुण्यं मोधियाणं पटिलाभाय संवर्ततु दु, द्वितीयङ् भन्ते शम्भो इमं बुद्धबिम्बं तभ्यैः देवमनुष्यैः पूजेतुं विको सङ्गस्य दानं दे मा ओजेमा

बोधियानं पटिलाभाय संवदु मह्यं भन्ते सङ्घो इमं बोधिवृक्षं भिखु सङ्घस्य दानं भीम ऊज्यम ऊजेम ऊजेम द्वितीयङ्क्ति तृतीयङ्क्ति मह्यं भन्ते

मह्यं भन्ते शम्भो इमं पतं पलं सपरिखारं रिखु सङ्गस्व दानं देम ऊझिम ऊझेम ऊजिमादयङ्क्ति तदयङ्क्ति मह्यं भन्ते शम्भो इमान्

यावनी पाण भक्तिया अनुच्या वत संखारा उपादवय अम्मिनो उपचित्वा निरुच्छंती देशं भूप समोसुतो तपे सत्ता तपे पाणा तपे ब्रह्मा तपे भूता तपे नागा तपे यक्खा तपे देवा सदै मनुष्या सते अध्या सदैद्या सदे जीवा सदै मनुष्या सद अमनुष्या सदै सब समत्तीयाुशय्या वरण होतो इदे पुण्य सते सत्ता सुखिता होतो सबदुख Oh chantu idam me punyam nipana shala pacchayo othu oh, vijetang vacitang duyang bhitra eva sarbi jatu sabbe burentu यथा मणि ज्योतिरसोयतायुगारोग्य सम्पत्ति तख सम्पत्ति मे ततो निपाण सम्पत्ति होते कोणते कोणते बनते हा तो ग्रुप बाहेर निघा पटकन बनते जी जे लोक होते हा समाता जायचंच आहे हा पहिल्या ग्रुप मध्ये पहिली गाडी जेव्हा गेली आपली या रांगेतलं कोण होते कोणी होते का को रे पहिल्या पहिल्या राऊंड मध्ये जाणार आहे हा जा पहिले वाले चालले जा हा बाकी जे होते ते थांबून जा बेटा बेटा हे लाईन इधर से काही या कामाची सुरुवात करत असताना सर्वप्रथम शिल याचना करून आपण कार्यक्रमाची सुरुवात करूया

असेच नवनवीन व्हिडिओ सह भेटू पुढील व्हिडिओमध्ये मध्ये तो पर्यंत जय भीम नमो बुद्धाय